नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिला एक महत्त्वपूर्ण निकाल. चला तर जाणून घेऊया सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. उच्च न्यायालयाच्या प्रकरणात कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासादायक निर्णय देण्यात आलेला आहे. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही मोठा फायदा होणार आहे. याबाबत प्रकरण असे की बँक कर्मचाऱ्यांच्या विरोधात निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कारवाई अवैध असल्याचे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. सदरच्या निर्णयाला SBI बँकेने सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देणारी याचिकाही दाखल केली होती. सदर बँकेची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय कायम ठेवल्यानंतर निवृत्तीनंतर सुरू करण्यात आलेली शिस्तभंगाची कार्यवाही निकालानंतर रोखण्यात आलेली आहे. सदर प्रकरणामध्ये याचिकाकर्ते SBI बँकेत 30 वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले होते, परंतु त्यांची सेवा ही वाढविण्यात आलेली होती. सदरच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या नातेवाईकांच्या नावे कर्ज मंजूर केल्याने त्यांच्यावर बँकिंग नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप बँकेकडून लावण्यात आलेला होता. सदर प्रकरण बँकेकडून सेवेत असताना याचिकाकर्त्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात आली नव्हती, मात्र निवृत्तीनंतर त्यांच्यावर ही कार्यवाही करण्यात आली. सदरची कार्यवाही अयोग्य असल्याचे सांगत झारखंड उच्च न्यायालयाने स्पष्टीकरण दिले. यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिकाही दाखल करण्यात आलेली होती. याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने झारखंड उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कार्यवाही न करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. याचिकाकर्त्यांना तसेच भविष्यात कोणत्याही कर्मचाऱ्यांसोबत अशी कारवाई करू नये असा आदेशच उच्च न्यायालयाने दिलेला आहे.